iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
स्थानिक स्वराज्याच्या रणांगणात उमेदवारांची धावपळ. पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी अर्जदारांनी आपले नामांकन अर्ज भरले असून सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील विटा नगर परिषदेसाठी नामांकन अर्ज विटा शहरातील तेरा प्रभागांमधून सत्तावीस उमेदवारांच्या यादीमध्ये आपल्या नावावर शिक्कामोर्तब व्हावे यासाठी नगरसेवकच्या जागेसाठी एकूण दोनशे तीस नामांकन अर्ज दाखल झाले होते. या अर्जाची छाननीमध्ये एकूण एकशे एकतीस अर्ज वैध ठरले आहेत, तर नव्याण्णव अर्ज अवैध असल्याने एकशे एकतीस पैकी अर्ज मागे घेण्याची मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असून एकूण किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहणार व कोणासोबत कोणाचा सामना होणार हे चित्र बावीस तारखेला आपल्यासमोर स्पष्ट होणार. तसेच ओबीसी महिला नगर अध्यक्ष पदासाठी एकूण चौदा अर्ज दाखल झाले होते. या जागेसाठी सहा उमेदवारांचे अर्ज वैध असून आठ अर्ज फेटाळून लावण्यात आले. या उर्वरित सहापैकी कोणाचा अर्ज राहणार आणि कोण माघारी घेणार हेही आपल्याला तेव्हाच कळेल. परंतु महायुतीमध्ये बिघाड झाल्याने तिन्ही पक्षाकडून मातब्बर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आता तिघांच्या समोर एक मोठे आव्हान उभे राहिले आहे. सदाशिवभाऊ पाटील आपला गड साबूत लागतील का की विकासाच्या जोरावर आमदार सुहास बाबर या नगरपालिकेवरती आपली सत्ता प्रस्थापित करणार की या दोघांमध्ये अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादीचे युवा नेते पंकज दबडे बाजी मारून नेणार? या खेळाचे बाजीगर कोण ठरेल हे चित्र आपल्यासमोर लवकरच स्पष्ट होणार. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
नमस्कार, मी सागर सदाशिव लकडे. आज रोजी आम्ही माझे मित्र माधव रोकडे यांच्या मंडळींचा सौ ज्योती माधव रोकडे यांचा आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आम्ही आग्रह केलेला आहे. पार्टीकडे आम्ही आमच्या सामाजिक केलेल्या मागच्या कामाचा आढावा घेऊन आमच्याकडे असणारा समाजातला प्रत्येक समाजामध्ये असणारा संपर्क ह्या सगळ्या बाबी धरून आम्ही विटेकरांचं जे आमच्या मित्रमंडळींचं कार्य आहे त्या कार्याचा आम्ही थोडंसं विट्यासाठी आणि ह्याच्यापेक्षा काय वेगळं करू शकतो का, ह्यासाठी आम्ही आग्रह पार्टीकडे आम्ही धरलेला आहे, भाऊंच्याकडे आम्ही आग्रह धरलाय की आम्हाला तुम्ही आग्रहक्रमानं आम्हाला उमेदवारी द्यावी. आज आम्ही भाजप पक्षामध्ये असल्यामुळं आम्हाला उद्या वर्ण भाऊंनी सांगितलं, दादांनी सांगितलं, दादांचा हा शब्द जो आहे तो आम्हाला अंतिम असेल. आम्हाला संघटन लोकांचं करून कमळ चिन्हावरती, कमळाच्या चिन्हावरती भाऊंच्या आदेशाचा नगराध्यक्ष विट्यात होण्यासाठी आम्ही सर्व पार्टीचे कार्यकर्ते आम्ही जीवाचं रान येणाऱ्या पंधरा दिवसात करणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. नवीन जुने असं आम्हाला कुठलंही न म्हणता आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन नसेल त्यांनी आम्हाला आदेश दिला ज्या आदेशाचं त्यांचं पालन आम्ही आहे ते आम्ही शंभर टक्के आदेशाचं त्यांचं पालन करू आणि आमचे सगळे मित्रमंडळी त्या पद्धतीनं प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीनं शंभर टक्के आम्ही तन मन धन या तिन्ही गोष्टी पंधरा सोळा दिवस गुलाल घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, इथपर्यंत आमची सर्वांची भूमिका आहे. आणि या सगळ्या भूमिकेला सर्वांनी साथ द्यावी. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जे इलेक्शन येईल ते शांततेत पार पाडावं. प्रत्येक समाजामध्ये जातीय सलोखा राखून हा आपला निवडणुकीचा कार्यक्रम व्हावा या मताचे भाऊंचा सगळे विचार आहे. आणि भाऊंचा जे विट्याचं जे पालकत्व भाऊंच्याकडे आहे, पालकत्व असंच अबाधित राहावं आणि विट्याला अजून चांगली दिशा मिळण्याच्या दृष्टीनं विट्यातील नागरिकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि जातीय सलोखा का म्हणतो की शंभर टक्के त्या पाटील कुटुंबाचं जे काही विट्यावरती छत्र आहे ते छत्र जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत विट्याला कुठेही भ्यायचं कारण नाही. कुठल्याही शक्ती इथं आज तागायत वाढू शकल्या नाही. तसंच यावेळी आपण सर्वांनी आमच्या या <clears throat> भूमिकेला साथ द्यावी आणि पार्टीने जो उमेदवार देईल तो आम्ही मान्य करून पुढे आम्ही शंभर टक्के वाटचाल करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी श्रीमती शैलजा शांतवर भिंगारदेवे, वार्ड क्रमांक सहा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटातून फॉर्म भरलेला आहे. आता विटेतल्या समस्या म्हणजे काय, रस्ते, वीज, गटार, स्वच्छता या सगळेच प्रॉब्लेम आहे. त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. कोणी काय केलं याच्यापेक्षा आम्ही काय करतो हे तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो. आणि स्वच्छ स्वच्छता म्हटलं तर गटारं स्वच्छ नाहीच आहे. पाण्याचा प्रश्न म्हटलं तर पाणी रात्री अकराला कधी साडेदहाला येतं, महिलांचं इतकं हाल होत आहे. त्या पाण्यात मला पहिल्यांदा प्रश्न मांडायचा आहे आणि त्याच्यासाठी मी ह्या इलेक्शनसाठी उभी राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, महिलांना तुम्ही तेहतीस टक्के आरक्षण दिलंय, पण त्या पदाचा त्या कुठं उपयोग करत नाहीत. नवऱ्याने सांगितले की तिथं ते शिक्का मारणार, सासऱ्याने सांगितले तिथं तो शिक्का मारणार, त्यांना अजून स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं. ते महिलांनी पुढे येऊन करावं हे मला म्हणायचं. त्यात ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांची कुठल्या सुविधा आपल्या विट्यात सध्या तर नाही आहेत. तो एक प्रश्न तो मांडावा आणि सगळ्यांनी मिळून ह्या पक्षाला निवडून द्यावं. या आणि पंकजभाई दबडेंनी मला संधी दिली याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी माजी नगरसेवक अमर शितोळे. आमचे नेते आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, अकरा व दोनमध्ये अर्ज भरलेला आहे. तरी विट्यामध्ये आजपर्यंत जे काही विकास झालेला नाही आणि ज्या काही विकासाच्या त्रुटी आहेत ह्या माननीय सुहासभैया यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार आहोत, असे आम्ही आमच्या सर्व सव्वीसच्या सव्वीस नगरसेवकांच्या वतीनं विटेकरांना ग्वाही देतो व विटेकर जनतेला असं साकडं घालायचं आहे मला की आमच्या सव्वीसच्या सव्वीस उमेदवार व नगराध्यक्षपदाचा जो कोणी उमेदवार असेल, आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण, यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक नऊ मधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचं झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वा वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणते.
विधानसभा निवडणुकीत पाच हजार चार पाच मताधिक्य घेतलेलं, यावेळी परिस्थिती काय?
विधानसभेला साडेचार हजार मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत अत्यंत वेगळ्या वळणावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा, उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे आज नगरसेवक आमच्या आमच्या पार्टीतून आज निवडणूक लढवत आहे.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पहिल्यांदा ते आज तुमचा अर्ज दाखल झाला आहे, विरोधकात खळबळ माजली.
त्यामुळे माझं काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणूक उभं राहिलेलं आहे नगरपालिकेचा, मागासून मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात,
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र आले, काँग्रेस सर्व गट एकत्र.
त्या अपेक्षित होतं. एवढे बेचाळीस मताधिक्य जर कमी करायचं असेल थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला फायनल
दोन दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार?
नाही, विकासाचा मुद्दा, बाकी कोणाला संपवायचे कोणाला जिरवायचे म्हणून आपला मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिलाय तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
ते उमेदवार आपले फायनल झाले.
त्यात तुम्हाला एबी फॉर्म दिले तर कळतीलच.
khanapur मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील व आमचे नेते माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही विटा नगर परिषदेची दोन हजार पंचवीस ची निवडणूक लढत असून मी माधव दामोदर रोकडे प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग व प्रभाग क्रमांक बारा नागरिकांचा मागास प्रवर्ग या ठिकाणाहून ही निवडणूक लढत आहे. विट्याच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या आदरणीय भाऊ व दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वतोपरी क- करण्यास कटिबद्ध आहोत. दादा आणि भाऊ हे जो काही शब्द सांगतील तो आमच्यासाठी प्रमाण असेल. त्याचबरोबर आमचे आजी माजी नगरसेवक जे आहेत त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पार्टीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वतोपरी अ, विट्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहू.